हाय, हॅलो, नमस्कार. तर कसे आहात सगळे? मी सपना तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळी सकाळी मस्त फुलं आले होते झाडांना आणि त्याच्यानंतर मी दूध गरम करून घेतलं. आणि आज haldi kunku आहे आमच्या society मध्ये आणि संडे असल्यामुळे हे घरीच होते आज. ॲक्च्युली 26 जानेवारीला झालं haldi kunku संडेला आणि मी आज व्हिडिओ टाकते. तर त्याच्यानंतर चहा वगैरे घेऊन मी मिलीला गार्डनमध्ये घेऊन गेली होती. शूट करायचं होतं तिचं राष्ट्रगीतचं, त्याचा पण व्हिडिओ टाकलेला आहे मी, तो तुम्ही नक्की जाऊन चेक करा आपल्या चॅनलवरती. त्याच्यानंतर मग आम्ही जेवण केलं. जेवणामध्ये पालकाचे पराठे आणि भोपळ्याची भाजी बनवली होती. आणि मग संध्याकाळी मिली झोपलेलीच होती. 4 वाजता हळदी कुंकूचा कार्यक्रम होता कॉमन society मध्ये सगळ्यांचा मिळून. तर मिली झोपलेलीच होती, त्याच्यामुळे मी एकटीच गेली खाली. खाली गेल्यावरती मग छान असं डेकोरेशन केलं होतं आमच्या सोसायटीतल्या ताईंनी. मग पूजा वगैरे करून एकमेकांना सगळ्यांनी haldi kunku लावलं. त्याच्यानंतर मग वाण पण दिले सगळ्यांनी एकमेकांना. वाणांमध्ये स्टीलचा ट्रे होता छोटा आणि गवती चहाचं झाड होतं आणि तिळगुळ पण वाटले सगळ्यांनी एकमेकांना. आता सगळ्यांचं कॉमन होतं म्हणून सगळेच एकमेकांना वाटत होते. त्याच्यानंतर समोसे आणि चिप्स खाल्ले सगळ्यांनी आणि लहान मुलं पण आले होते सगळ्यांचे, ते बाजूच्या गार्डनमध्ये खेळत होते, मग त्यांना पण चिप्स वगैरे दिले आणि फोटोशूट केलं सगळ्यांनी मिळून. आणि असं होतं आमच्या सोसायटीतला कार्यक्रम. सगळे एकदम मिळून मिसळून राहतात, त्याच्यामुळे खूप मजा येते. मिली पण उठून गेली होती, आम्हाला लेट झाला होता खालीच, त्याच्यामुळे मग ती पण आली. तिच्या पप्पांनी तिला सोडून दिलं माझ्याजवळ खाली, मग तिने पण चिप्स खाल्ले. त्याच्यानंतर मग संध्याकाळी 7 वाजता ज्ञानदाचा पण बोरणांचा कार्यक्रम होता, त्यांच्या घरी गेलो आम्ही. आणि मग तिकडे पण लेट झाला होता, त्याच्यामुळे बोरनान झाल्यावर गेलो आम्ही, haldi kunku केलं त्यांच्या घरी. आणि मग तिथून आल्यावरती घरी येऊन मग रोटी पिझ्झा बनवला आणि तो खाल्ला आम्ही. आणि त्याच्यानंतर एक पार्सल आलं होतं मिलीचं, त्याच्यात काय आहे ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल तुम्हाला. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक तर तुम्ही नक्कीच करू शकता आणि पटकन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा subscribe. Thank you so much.